नाशिक महानगरपालिकेच्या वतीने नाशिककरांना आवाहन. येणाऱ्या सतरा जूनला मुस्लिम समाजाचा बकरी ईद हा सण साजरा होणार आहे. सालाबादाप्रमाणे याही वर्षी हा सण सतरा जून ते एकोणावीस जूनच्या संध्याकाळी पाच वाजे साजरा करण्यात येणार आहे. या तीन दिवसातच जनावरांची कुर्बानी करण्यात येणार आहे. नाशिक शहरात आतापर्यंत दोन ठिकाणांचे परवानगीचे अर्ज आलेले असून ज्यांना परवानगीसाठी अर्ज करायचा आहे त्यांनी नाशिक महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय दालनात पंधरा जूनपर्यंत अर्ज करावा, असे आवाहन नाशिक महानगरपालिकेचे पशुवैद्यकीय अधिकारी प्रमोद सोनवणे यांनी केले. शासनाने व प्रशासनाने ठरवलेल्या ठिकाणी जनावरांची, पशुची कुर्बानी, पशुहत्या करण्यात यावी व पोलिसांना व नाशिक महानगरपालिकेच्या अधिकारी यांना सहकार्य करावे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर प्रशासनाच्या वतीने कारवाई करण्यात येईल याची खबरदारी घ्यावी. पशुहत्या, कुर्बानी करताना नियमांच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे आवाहन महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
दिनांक सतरा तारखेपासून आपले मुस्लिम बांधवांचा धार्मिक सण येत आहे बकरी ईद. तर महापालिकेमार्फत असं आवाहन करण्यात येतं आहे की ज्या ठिकाणी कुर्बानीसाठी परमिशन दिलेली आहे त्या ठिकाणीच नागरिकांनी कुर्बानी करावी, इतर ठिकाणी करू नये आणि त्यासाठी तुम्हाला पोलीस प्रशासनाचं सहकार्य लागेल. त्यानंतर पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांचं स सहकार्य लागेल आणि महापालिका यांची परमिशन घेणं गरजेचं आहे. तरी या बाबतीत आपण अधिकृतरित्या शासनाचे जे नियम आहेत त्या नियमात राहूनच योग्य ती दखल घ्यावी, कारवाई करावी, अन्यथा नियमबाह्य केल्याबाबत पोलीस प्रशासन यंत्रणा त्यांच्यावर कारवाई करेल. त्या नियमानुसार जे जनावर अलाउड केलेले आहेत त्या जनावरांचीच कत्तल करण्यात यावी आणि सरकारी नियमांचं पालन करणं अपेक्षित आहे. धन्यवाद.
जय हिंद, जय भारत. आने वाली सत्रह जून को हमारा मुबारक त्यौहार है जिसे हम कुर्बानी कहते हैं. कुर्बानी उसी जानवर पे की जाए जिसको हम जिसकी हमके हमें परमिशन मिली है. प्रशासन और पुलिस डिपार्टमेंट ने जो हमें परमिशन दी है उसी जानवरों पे हमको कुर्बानी करना है, ना कि गैर शरई काम करना है. गैर शरई काम करेंगे तो हमारी कौम को और हमें तकलीफ होंगी और तकलीफ का काम कोई भी मुसलमान ना करे. ये तमाम जिम्मेदारों से ये अपील की जाती है कि अपने अपने जिम्मेदारी को निभाते हुए प्रशासन का भी सपोर्ट करे और पुलिस डिपार्टमेंट का भी सपोर्ट करे. जय हिंद, जय भारत.